गळ्यामध्ये माळ, झेंडा लावला काठीला. हो. बघत बघत आले लोक, म्हणले मोठा कार्यक्रम चालू आहे, माय वांगीला गई म्हातारे कवायची माय वांगीला आले बघत बघत. आप्पा मला दम भरते व मला चलणं होत नाही, पंगत दिसल्यावर मला आता दमच निघत नाही, काय करू. आल्याबरोबर गाडी आली आणि पड पंक्ती दिसल्या मला दमच निघाला. कवाडी उघडून द्या ना, मी उडी टाकायच्या मागं ड्रायव्हर मला दम धरा दम धरा दम धरा. मी म्हणलं बाबा भजन कवा भेटत पण भोजन भेटत नाही र, कीर्तनाचा टाइम झाला सुरू व्हायचा र, मला खाऊ दे जीवाला र. मग जेवण तुटलं रे बालाजी महाराज, लय झालं मला 9-10 पोळ्या खाते बाबा, 2-4 भाज्या 9-10 पोळ्या, ते बी घरच्या नाही, घरच्या खात नाही बाबा, घरचं जात नाही रे, बाहेरचं बाहेरचं लोकाचं लोकाचं लय लोकाचं खावायला भेटतं माय. हा दादाच्या घरी होते मी, आपले नाही का दादा चव्हाण दादा नाहीत का, त्यांच्या घरी होते. कोणचे दादा? सुदाम दादा कुठं येतं? बाई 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 बाई, हा सुदाम दादाच्या घरी होते माय. 4 पोरत मला बालाजी महाराज. ते धाकलं पोरग आपाच्या मागं बसलेलं, तेव्हा धाकलं, तेव्हा ते मध्ये बसले. हे अंगा ते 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 डोक्याला काही नाही, ते अंगा ते इतकं ते साऱ्या धाकलं ते, हा ते शेंडे फळ आहे, शेंडे फळ सगळ्यात लहान आहे ते, सगळ्यात लहान आहे माझा बंटी आहे ती हो, माझा बंटी आहे, सगळ्यात लहान आहे बंटी आहे. पिंट्या तिकडे असन, पिंट्या इकडे बसलाय का, पिंट्या इथं बसलाय, इथं बसलाय पिंटी. दुसरं एक रामकिसन आहे आणि चौथा गंगा गंगा बिसन आहे. आज 4 पोर आहेत मला, पण जीवाची दशा झाली. ही माझी नात आहे बबे, याला शॅम्पू लावला, याला टेम्पोत बसलं, पण इथं डोकं जागेरी आहे ना, नुसती बघती कसं कलर मॅच झालाय, ड्रेस सारखा, डोकं सारखं, कलर सारखं. अशी माझी गुणाची बबी माय. कसं लेकरू दिसतंय टवटवीत. हिला लई ठेपी आहे, लई ठेपी. दररोज 10 लोकांचे फोन येतात, दररोज 10 लोकांचे. हा उतरेश्वर महाराजांनी सुद्धा एकदा फोन केलता.
ते म्हणे लग्न करायचं का? म्हणे यंदा नाही करायचं बाबा. लग्न आता करायचं नाही तिचं, तिला टाईम आहे आणि 10 वर्ष टाईम आहे तिला. तिला शिकवायचं, तिला अंगणवाडीची मास्तरिंग करायचं, म्हणजे घोगऱ्या खायला भेटतात ना, 3 टाइम घोगऱ्या खाल्ल्या पाहिजे. सऱ्या घोगऱ्याच घोगऱ्या, घरात घोगऱ्या, दारात घोगऱ्या, सऱ्या घोगऱ्याच घोगऱ्या. आणि अशी काळी जांभूळ दिसली पाहिजे उग. ही माझी नात आहे, हिला लय ठेप येतं, लय ठेप येतं. काय रे पोरा हो, 20 वर्षापूर्वी लोकांनी स्त्रीभ्रूण हत्या केली, गर्भात मुली त्याने मारल्या, नशिबाला तुमचे आलं र. येणं पाप नाही केलं, हे पुण्य करते, तर पाप ते न केलं, फेडायचं यांना आलं. का असं झालं? म्हणून लोक जो म्हणायचे ना, त्याच्या आज्याने केलं की नातवाला फेडा लागत. तर 20 वर्षापूर्वी लोकांनी स्त्रीभ्रूण हत्या केली आणि गर्भात मुली मारल्या, आणि आत्ताच्या पोराचं नशिबाला आलं. या पोरांनी काही पाप नाही केलं. क्वालिफाईड पोरं येतं, पाटील घरचे, चांगल्या घरचे, सुदर्शित, चांगल्या सुरक्षित घरचे पोरं, पण मुलीची संख्या कमी झाली. म्हणून बाबानो, ज्याला कर नाही त्याला डर काय. आणि बी चांगल्या मुलाकरता अनेक मुली इथं, कोण म्हणतं मुली नाही, 10 मुलीचे ठेपे माझ्या हातावर आहेत, 10 मुलीचे. 50 महाराज लोकांचे लग्न मी केले, 50 महाराज लोकांचे. हो, प्रकाश महाराज साठे यांचं लग्न मी केलं, हा सुग्रीव महाराज लग्न मी केलं, रामेश्वर महाराज लग्न मी केलं, अनेक महाराज लोकांचे लग्न केले. बाबानो, जशी गाय असती ती गाय वळीवर बांधताना वळई पाहून गाय बांधली पाहिजे, तिचं काटे कुठे नसले पाहिजे, जिबीला काटे टोचले नाही पाहिजे, तिचं पोरगी देताना घर चांगलं बघितलं पाहिजे, वारकरी घरांना सुसंस्कार सुसंस्कृती त्या घराची बघायची, मुलगी घरी द्यायची, घरात त्या गोकुळ होते आणि गावात पंढरपूर होते आणि गावात रामराजी येते. अशा गावात मुली द्यायला काय हरकत नाही, असं स्वच्छ गाव आहे. म्हणून पोरांनो, ज्याला कर नाही त्याला डर काय घ्यायचं नाही. लोक बघत येते ना, कोणाचा पोरगा आहे चव्हाण पाटलाचा, कोणाचा पोरगा आहे गरड पाटलाचा, जाधव पाटलाचा, भिशे पाटलाचा, येते बघत, चिंता नाही करायची. हा, म्हणून माझी बबी आहे, इथं नाही द्यायची, इथं नाही द्यायची. हा, इथलं हे माल नाही, हे नाशिकड यांच्याकडं, हा, तुमच्याकडे देऊन टाकायची. हा, बघत बघत आले मी. चला, हा, आल्यानो संसारा जारे पंढरपुरा, दिनाचा सोयरा पांडुरंग. पंढरपूरला जायचे, तुकाराम महाराज म्हणतात कसं जायचं? होईन भिकारी पण पंढरीचा वारकरी, हाची माझा नेम धर्म, मुखी विठोबाचे नाम, हीच माझी उपासना, लागे संताच्या चरणा. म्हणून जायचे मला पंढरपूरला. हो, जाते माहेरला बाई, मी जाते माहेरला, त्या पंढरपूरला जाऊया. गळ्यामध्ये माळा, झेंडा लावला काठीला, झेंडा लावला काठीला, विठ्ठला माय बापा वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय.
भेटीला विठ्ठला, वारकरी आलाय भेटीला विठ्ठला.
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला,
हातामध्ये टाळ गळ्यामध्ये माळ, हातामध्ये टाळ गळ्यामध्ये माळ, झेंडा लावला काठीला हो विठ्ठला हो पांडुरंगा हो, वारकरी आलाय भेटीला.
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला,
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही, विठेवरी उभा कटेवरी हात, विठेवरी उभा कटेवरी हात, नेत्राने पाहतो मुखाला हो विठ्ठला हो नारायण बाबा, वारकरी आलाय भेटीला.
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला,
कोणी म्हणे पंढरपुरी उभा आहे विठेवरी, कोणी म्हणे पंढरपुरी उभा आहे विठेवरी, बारी कशी लागली रे, बारी कशी लागली रे तुझ्या दर्शनाला विठ्ठला माय बापा, वारकरी आलाय भेटीला.
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, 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 विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
एका जनार्दनी भक्ती करा, गर्वाभिमान सोडा सारा. एका जनार्दनी भक्ती करा, गर्वाभिमान सोडा सारा. हृदयाच्या मंदिरात, हृदयाच्या मंदिरात पहारे विठ्ठलाला. विठ्ठला माय बापा वारकरी आलाय भेटीला.
विठ्ठला वारकरी आला भेटीला. विठ्ठला वारकरी आला भेटीला. विठ्ठला वारकरी आला भेटीला. विठ्ठला वारकरी आला भेटीला. विठ्ठला वारकरी आला भेटीला.
हो.
भेटीला.
बक्षीस आले कार्यक्रमाला.